नेरळ विकास संकुलन प्राधिकरण क्षेत्रात येणाऱ्या नेरळ, ममदापूर आणि कोल्हारे ग्रामपंचायतीचे डम्पिंग ग्राउंड हे नेरळ उल्हास नदी पात्रालगत असल्याने नदीचे तर उल्हास नदीला जोडणाऱ्या नैसर्गिक नाल्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोडले जाणाऱ्या सांडपाण्यामुळे उल्हास नदीचे अस्तित्व घाणीच्या विळख्यात असल्याचे विदारक सत्य समोर येत आहे. एवढेच नव्हे तर याच उल्हास नदीवर नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याच्या योजना कार्यान्वित असल्याने भविष्यात उल्हास नदीचे अस्तित्व धोक्यात येणार असल्याचे स्पष्ट चित्र दिसत आहे. अशा समस्या असताना मात्र प्रशासनाचे दुर्लक्ष का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. नेरळ विकास संकुलन प्राधिकरण स्थापन झाल्यापासून आणि नेरळ विकास संकुलन प्राधिकरण क्षेत्रात येणाऱ्या नेरळ, कोल्हारे तसेच ममदापूर ग्रामपंचायतींच्या हद्दीत मोठमोठे गृहप्रकल्प उभारले जात आहेत. यामुळे या तिन्ही ग्रामपंचायतमध्ये वाढते नागरिकीकरण पाहता मोठ्या प्रमाणात कचरा निर्माण होत असून या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची संपूर्ण जबाबदारी ही प्रामुख्याने या ग्रामपंचायतींची आहे. ममदापूर, कोल्हारे ग्रामपंचायतीचे डम्पिंग ग्राउंड हे उल्हास नदी पात्रालगत आहे. तर नेरळ विकास संकुलन प्राधिकरणाकडून दीड कोटीच्या निधीतून उभारण्यात आलेला नेरळ ग्रामपंचायतीचा शून्य घनकचरा प्रकल्पाचा कचरा हा उल्हास नदी पात्राला जोडणाऱ्या नैसर्गिक नाल्यालगत असलेल्या डम्पिंग ग्राउंडवर टाकण्यात येतो. या तिन्ही ग्रामपंचायतीकडून त्यांच्या हद्दीतील मोठ्या प्रमाणात निर्माण होणारा कचरा हा या डम्पिंग ग्राउंडमध्ये टाकला जात आहे. त्यामुळे उल्हास नदीचे अस्तित्व घाणीच्या विळख्यात असून या तीनही ग्रामपंचायत क्षेत्रातील गृहप्रकल्पांचे सांडपाणी ही उल्हास नदी पात्राला जोडणाऱ्या नैसर्गिक नाल्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोडले जात असल्याने उल्हास नदीचे पाणी मोठ्या प्रमाणात दूषित होत आहे. याच उल्हास नदीवर अनेक ग्रामपंचायतीच्या पाणी योजना कार्यान्वित असल्याने तर काही ग्रामपंचायतीच्या पाणी योजनांवरती फिल्टरेशन प्लांट नसल्याने थेट पाणी पुरवठा होत असून भविष्यात अशा ग्रामपंचायतींच्या हद्दीतील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. उल्हास नदी पात्रालगत होणाऱ्या प्रदूषणाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. Janoday करिता गणेश पवार, कर्जत.